तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी ना मागच्या माझ्या अंगणात आले, मागच्या अंगणात आले आणि मी त्या पपयांची झाडं लावलेली अशी मोठीची मोठी. बघा पपया किती पिकल्यात, नुसत्या पिवळ्या झाल्यात. आठवडा झाला इकडं मागं आलेच नाही. पपया पिकल्यात नाही पिकल्यात बघितलंच नाही, मनाने पिकू पिकून खाली पडले. किती पपया लागल्यात बघा. आमची पडशील.
नाही नाही, कशाला पडू दे.
बड्डे बॉय बघा, ही मला हुकूम देते. ह्या नवऱ्याला जरा सांगावंच लागेल.
त्या साऱ्या पपया झाडाला लागल्यात बघा, नुसते पिकू पिकून खराब होऊन पडल्यात. आता यातल्या पण खराब झाल्या असेल, मला डाऊट येतोय. काढून बघू किती खराब झाल्यात, किती चांगल्यात.
हो का मामेल तर काय एक पण तुटाना. तुटलं तुटलं.
मी अशा कमी डाग पडलेल्या पण घेतले, का तर खराब व्हायला लागले.
हे बघा आमच्या वहिनी घरावरच चालल्यात.
आपली नाही हे शेजाराची, पण शेजारांची चोरी करायला आली.
मेन
आम्ही चालले पपई तोडायची नाही, दोघं मोठी. वहिनी दोघं मोठी.
चढून तरी काढ मेंटी.
धर वहिनी, कॅच घे मी पण.
सरा.
घे कॅच, कॅच कॅच घे, कॅच घे, कॅच घे.
हा.
नाही पडली.
तुम्ही दोघं पण उलटी आहेत, तर ती वर तोंड आहे ना, ती बुडख्यावर मारायचं त्या पपईचा.
इकडून नाही, इकडून इकडून.
ए एले एले.
अरे सरक तू.
तुझ्या
ओय.
पडली असती की माझ्या डोक्यात, नाही डोक्यात घातली असती.
एवढ्या पपया काढून आणल्या बघा बागेतून.
बाग नाही.
घराच्या माग माझ्या पपईची झाड आहेत, दोनच आहेत, पण त्याला बघा ना पपया किती लागल्यात. तुम्हाला मोजून दाखवते किती काढल्यात.
मग
तर बघा माझ्या दोन झाडांच्या एवढ्या पपया आहेत. किती पपया आहेत तुम्ही मोजून सांगा. त्याच्या अगोदर मीच सांगते, ह्या सगळ्या पपया 15 आहेत. तुम्ही पण लावत जावा झाडं, अशी चांगली फळं खायला मिळतात.